Narendra Modi जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर देशातील दलितांचे आरक्षण काढून घेतील, संविधान बदलतील असं विधान काँग्रेसने केलं होतं. मोदी पंतप्रधान झाले तर लोकशाही संपणार आणि हुकुमशाही येणार असं म्हणणं इंडिया आघाडीचं होतं. अशा अनेक बऱ्याच ठिकाणांवर इंडिया आघाडीने जोर दिला आणि याचा फटका कुठेतरी भाजपला बसला. सर्वात मोठा भाजपला फटका बसला तो उत्तर प्रदेश अयोध्यामध्ये. तसं बघायला गेलं तर ही सीट भाजपला सर्वात सोपी होती असं वाटत होतं. जास्त करून तिथे हिंदू वोटर्स आहेत. तिथे राम मंदिर बनवले, एवढा मोठा कार्यक्रम झाला. यावरून इथे एक गोष्ट स्पष्ट होते, कोणत्याही राजकीय पार्टीने आपल्या धर्माला पार्टीसोबत जोडू नये किंवा धर्माच्या नावावरून मत मागू नये. धर्म तेव्हाही होता जेव्हा या राजकीय पार्ट्या नव्हत्या. सर्व धर्मांसोबत विकासाचे काम जर झाले तर नक्कीच कोणतेही सरकार बहुमताने येईल. उत्तर प्रदेशमध्ये भाजपला अपयश का मिळाले? त्यामध्ये पेपर लीकचे प्रकरण, अयोध्येतील लोकांची घरे, दुकाने अतिक्रमण म्हणून सरकारकडून ती तोडण्यात आली, हिंदू मुस्लिम करणे याचा इथे फटका भाजपला बसला असे काही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अयोध्येला एअरपोर्ट दिले, अयोध्येत 500 वर्षांनी राम मंदिर बनले, अयोध्येत एवढे ॲडव्हान्स रेल्वे स्टेशन बनवले, पूर्ण मार्केट उभा केलं, तरी पण सगळीकडे एकच चर्चा आहे, राम मंदिराच्या भव्य प्राणप्रतिष्ठेनंतर भाजपला अयोध्येत अपयश का मिळालं? अशी गोष्ट विधाने हीच लोक करतायत जे अयोध्येपासून खूप दूर राहत आहेत. तेथील नागरिकांचे म्हणणे आहे की अयोध्येचा विकास फक्त मंदिरापुरता मर्यादित नाही. सोडा, जाऊ दे, जे झालं ते झालं, आता पुढे काय? 2024च्या लोकसभा इलेक्शन युद्धात एनडीएला बहुमत मिळालं आहे, पण कोणत्याही पार्टीला पूर्णपणे मेजॉरिटी मिळालेली नाही. संपूर्ण मीडिया, पेपर, अनेक चॅनेलचे एक्झिट पोल चुकीचे ठरले आहेत. या लोकसभेचा निकाल तुम्हाला माहितीच आहे. मोदींच्या एनडीएला 294 सीट्स, Rahul Gandhi यांच्या इंडिया आघाडीला 232 सीट्स आणि जे अन्य अपक्ष आहेत त्यांना 17 सीटा मिळाल्यात. एकट्या भाजपने 240 सीटांवर यश मिळवलं आहे. 2019च्या इलेक्शनच्या अनुषंगाने बघितलं तर भाजपला 63 सीटा कमी मिळाल्या आहेत. यावेळी काँग्रेसने 99 सीटा जिंकल्यात. 2019ला काँग्रेसला 52 सीटा मिळाल्या होत्या. भाजपला बहुमतासाठी 272 जागा आवश्यक होत्या. सध्या एनडीएमधील NitishKumar आणि चंद्रबाबू नायडू हे जर चुकून इंडिया आघाडीत गेले तर संपूर्ण चित्र बदलण्याची शक्यता आहे. NitishKumar आणि चंद्रबाबू नायडू यांना सोबत घेऊन एनडीएचे सरकार बनेल आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनू शकतात. काँग्रेस NitishKumar यांच्यासोबत जवळीक वाढवण्याचा प्रयत्न करीत आहे. या निवडणुकांचा परिणाम शेअर मार्केटवर होताना दिसत आहे. आणखीन एक, प्रत्येक मतदाराने मतदान करायला हवे. 2008 राजस्थानमध्ये काँग्रेसचे CP Joshi मुख्यमंत्रीपदासाठी उभा राहिले होते. इलेक्शनच्या दिवशी त्यांची पत्नी आणि मुलगी मतदान करायला जात नाहीत. ते निवडून यावेत यासाठी त्या दोघी मंदिरात पूजा करायला जातात. या इलेक्शनचा निकाल काय होता?
जोशी साहेब एका मताने पडले. जर त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलीने मतदान केले असते तर ते जिंकले असते आणि मुख्यमंत्रीसुद्धा बनले असते. एक मत खूप काही बदल घडवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या सर्वांचे एक एक मत देशाला पुढे किंवा मागे आणू शकते. जबाबदारीने इथून पुढे मतदान करा.